प्रेक्षको नमस्कार, मी उत्तम कुटे, आपला आवाजमध्ये आपलं स्वागत आहे. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन, नव्या युती सरकारचं पहिलं अधिवेशन नुकतंच नागपूरला पार पाडलं. 3 दिवसापूर्वी त्याचं सूप वाजलं. शहरातल्या भाजपच्या चारही आमदारांची कामगिरी त्यात चांगली राहिली. त्यातही गेल्या 3-4 महिन्यापूर्वीच विधान परिषदेवर निवडून आलेले युवा आमदार अमित गोरखे यांची कामगिरी त्या तुलनेनं सरस राहिली. जेमतेम 6 दिवसाच्या ह्या अधिवेशनात त्यांनी 13 प्रश्न विचारले. युवा प्रश्नांना, युवकांच्या प्रश्नांना, शहरातल्या प्रश्नांना, त्याशिवाय राज्यातल्या प्रश्नांनाही त्यांनी हात घातला, तिथले मुद्दे मांडले. काय मुद्दे मांडले, काय प्रश्न मांडले ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. आज आपल्यासोबत आहेत शहरातले विधान परिषदेचे सदस्य, नवीन युवा आमदार अमित गोरखेजी. आपलं स्वागत आहे.
नमस्कार. मला आपण आपला आवाज या आपल्या यशस्वी चॅनलमध्ये बोलवलं त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
तुमचं हे पहिलंच अधिवेशन, मला वाटतं 3-4 महिन्यापूर्वी तुम्ही निवडून आलात. तर मला एक सांगा की पहिलंच अधिवेशन असूनही एखाद्या अनुभवी कसलेल्या आमदारासारखी तुमची जोरदार बॅटिंग झाली. मला वाटतं सगळ्यात जास्त प्रश्न तुम्ही विचारले, काहीतरी 13 प्रश्न विचारले, त्याच्यातले 4 मला वाटतं आपल्या शहराशी संबंधित आहे. तर काय, कसं काय तुम्ही हे कामगिरी साधली, कशामुळे हे शक्य?
नाही, एकतर हे अधिवेशन होणार आहे हे तारखा आधी माहिती होत्या आणि मी अधिवेशनासाठीचं जे काही आधीचा अभ्यास असतो तो मी खऱ्या अर्थानं मग अधिवेशन नेमकं काय, त्याच्यात किती वेळ जातो, कुठली प्रश्नावली असते, कशा पद्धतीनं आपल्याला तिथं बोलता येऊ शकते, ह्या सगळ्या गोष्टी मी आत्मसात करत होतो. पण त्या ठिकाणी असलेले आमचे सिनियर पक्षातले नेते मंडळीही, त्यात खास करून प्रवीणजी दरेकर यांचं नाव मी घेईल, श्रीकांतजी भारतीय यांचं नाव घेईल, प्रसादजी लाड आहेत, या सगळ्यांनी मला खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं. आणि विधान परिषदेच्या आधीच माझा एक यशस्वी दौरा महाराष्ट्रभर झाला होता आणि त्या अनुषंगाने माझ्याकडे पक्ष संघटनेसाठी, हो, त्या अनुषंगाने बरेच माझ्याकडे काही ॲप्लिकेशन्स लोकांचे काही
मला वाटतं पक्ष संघटनेची तुम्ही बांधणी करत होतात, बरोबर.
त्यांना असलेले अडचणी आणि येणाऱ्या काळात सरकारने काय केले पाहिजे या इंटेन्शननी प्रायोरिटी मी माझ्या स्थानिक पिंपरी चिंचवड शहराला दिली, प्रायोरिटी मी माझ्या समाजाला दिली आणि मग महाराष्ट्रभरातले प्रश्न मी त्या ठिकाणी मांडू शकलो.
विशेषतः तुम्ही युवा आमदार आहातच, म्हणून युवकांशी संबंधित जास्त प्रश्न मांडतायत, मांडलेत हे दिसून आले असं वाटतंय, काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही, खरं तर कुठल्याही देशाचा हा कणखर जो कणा असतो तो युवा असतो आणि युवा ज्या दिशेने, युवा त्या दिशेने सरकार असतं, त्या दिशेने खऱ्या अर्थानं महासत्ता असते, हे आपला इतिहास आहे. त्यामुळे युवकांच्या प्रश्नांना मी 100% प्राधान्यक्रम दिला आणि युवकांसाठी जे जे काही शक्य आहे ते ते येणाऱ्या काळात कसं आपल्याला करता येईल, सरकारच्या माध्यमातून कसं करता येईल, यासाठी येणाऱ्या काळात माझी प्रायोरिटी असेल.
तुम्ही आत्ताच म्हटलात की आमदार तुम्ही झाल्यावर लगेच मला वाटतं राज्याचा दौरा केला, तर मग तो तुम्हाला उपयुक्त ठरला असं तुम्ही म्हटलात. तर जसं मला त्याच अनुषंगाने एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही जे काही मुद्दे मांडले, प्रश्न मांडले, शहराशी निगडीत मांडले, हे समजू शकतो आपण की तुम्ही शहरातले आहात, त्यामुळं तुम्हाला इथले प्रश्न माहिती आहेत. परंतु मग राज्यातल्या प्रश्नांचा कानोसा तुम्हाला कसा घेता आला, तिकडचे प्रश्न कसे समजले की हा दौरा उपयुक्त ठरला की त्याच्या अगोदर तुम्हाला ते प्रश्न?
नाही, मी प्रत्येक मी जवळजवळ त्या ठिकाणी 26पेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये 40,000पेक्षा जास्त किलोमीटर माझं त्या ठिकाणी त्या दौऱ्यामध्ये झालं होतं, ज्याला मी बहुजन संवाद यात्रा असं म्हटलं. आणि या संवादाद्वारे वंचितांचे प्रश्न, सामाजिक प्रश्न, अगदी त्यात आपण एक पोलिसांचा एक प्रश्न उपस्थित झाला होता. काही असं हे भागात मला काही तृतीयपंथी लोकं मला भेटली होती, त्यावेळेसही त्यांनी सांगितलं होतं की असं आमचा अशी अशी अडचण आहे. पण मी एका ठिकाणी साताऱ्यासारख्या ठिकाणी गेल्यानंतर तिथले गड किल्ल्यांचे असलेले प्रश्न असे सगळे मी ते टिपण त्या त्यावेळेस मी ठेवत गेलो आणि त्याच्यामुळं कुठले प्रश्न आणि कुठले महत्त्वाचे प्रश्न आहेत याकडे मी त्याचा पाठपुरावा करू शकलो, त्या लोकांशी बोलू शकलो आणि त्यांचा आवाज म्हणून त्या ठिकाणी मी प्रश्न मांडू शकलो.
हो हो. जेमतेम एक आठवड्याचं अधिवेशन होतं, त्यातही 6 दिवस कामकाज झालं. तर तुम्हाला वाटतं काय तुमचे जे काही प्रश्न आहेत किंवा तुमचा जो अभ्यास आहे किंवा जे प्रश्न तुम्हाला मांडायला पाहिजे होते त्या एवढ्या कमी कालावधीत मांडून झाले, एवढा कालावधी पुरला की आणखी एखादा आठवडा असता तर तुमच्या मला आणखी जे काही राहिलेले प्रश्न आहेत ते मांडता आले असते असं वाटतं?
नाही, खरं तर वेळ कमी पडला. याच्या व्यतिरिक्त अनेक प्रश्न होते की जे जसा खरा तर मला उहापोह त्या ठिकाणी करायचा होता. या अधिवेशनात लक्षवेधी नव्हती, पण पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून विशेष उल्लेखाच्या माध्यमातनं, त्याचबरोबर काही गोष्टींचा, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्याविषयीचे काही विषय, असे विषय घेऊन मला त्या ठिकाणी बोलता आलं.
हो, मला वाटतं तारांकित प्रश्न नव्हते लक्षात.
पण नक्कीच वेळ कमी पडला आणि ती कसर येणाऱ्या मार्चमध्ये होणाऱ्या मी अधिवेशनात भरून काढेन.
म्हणजे जे काही तुमचा राहिलेले प्रश्न आहेत किंवा जे काही मुद्दे मांडायचे राहिले होते ते तुम्ही पुन्हा मला वाटतं उन्हाळी अधिवेशनात हे करून टाकत.
हो. हो. ते येस करून टाकणार.
तुम्ही आणखी एक महत्त्वाचा मुद्दा ह्या अधिवेशनात मांडला, तो म्हणजे, आणि तुम्ही त्याच्यासाठी पहिल्यापासून प्रयत्नशील आहात की अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देण्याची मोठी आणि महत्त्वाची मागणी तुम्ही केलीत. तर तुम्हाला काय वाटतं की हा प्रश्न तुम्ही अतिशय प्रयत्नशील आहात गेल्या कित्येक दिवसापासून, मला वाटतं तुम्ही आमदार नव्हता तेव्हापासून ही मागणी लावून धरलेली आहे आणि ती अतिशय रास्त आणि योग्य मागणी आहे.
हो.
तर याला किती कालावधीत किंवा कधीपर्यंत न्याय देईल? कारण कसं आहे की राज्यात तुमचं सरकार आहे, इथे जर विधिमंडळाने ठराव केला आणि तो केंद्राकडे पाठवला, केंद्रातही तुमचं सरकार आहे, त्यामुळं मला वाटतं तशी काही अडचण येऊ शकणार नाही. तर समजा किती कालावधीपर्यंत किंवा तुमची ही मागणी दृष्टिक्षेपात कधीपर्यंत यश येईल त्याला तुम्हाला काय वाटतं?
खरं तर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा ही संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेची मागणी, साहित्यिकांची मागणी, पत्रकारांची मागणी आहे, सर्व सुशिक्षित युवकांची मागणी, समाजाची मागणी आहे. कारण एखादा मनुष्य 2 दिवसाच्या शाळेत जात असताना एवढी मोठी ग्रंथसंपदा निर्माण करतो, साहित्य निर्माण करतो आणि ते साहित्य फक्त भारतातच नाही तर परदेशी भाषांमध्ये आणि मराठी व्यतिरिक्त इतर भाषांमध्येही छापलं जातं.
बरोबर.
ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळं अण्णाभाऊ साठेंचे विचार सर्वर्थाने सगळीकडे पोचवायचे असेल तर त्यांना भारतरत्न दिला पाहिजे अशी मागणी आम्ही वेळोवेळी करतो आहे. आणि मी माझा प्रयत्न राहील की माझ्या या येणाऱ्या 6 वर्षाच्या काळामध्ये जेवढा मला पाठपुरावा करता येईल अगदी पंतप्रधान माननीय मोदीजींपर्यंत तेवढा करून माझ्या काळातच त्यांना भारतरत्न जर या भारत सरकारने दिला तर माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी घटना असेल.
म्हणजे तुम्ही विधान परिषदेत हा मुद्दा मांडलाच आहे, तर त्याखेरीजसुद्धा बाहेरही, सभागृहाच्या बाहेरही तुम्ही ही मागणी लावून धरणार आणि जोपर्यंत अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळत नाही तोपर्यंत तुम्ही तुमचे हे प्रयत्न चालूच ठेवणार आहात.
लावून चालू
दुसरं म्हणजे गेल्या वेळेला 2017ला प्रथमच भाजप पिंपरी चिंचवड महापालिकेत सत्तेत आली, त्यात चिंचवडचा आणि भोसरीचा मोठा वाटा राहिला आणि आपल्या तुलनेनं पिंपरीतलाही कमी नगरसेवक निवडून आले. परंतु आत्ता ह्या वेळेला पिंपरीतून तुम्ही आमदार झाले आहात, तसे तुम्ही इथून विधानसभेलाच इच्छुक होता, तुमची तयारी सुरू होती या ना त्या प्रकारे, पण तुम्ही आमदार झाला आहात तर आत्ता ही मला वाटतं आता 3 महिन्यात जसं देवेंद्र फडणवीसांनी सुतोवाचही केलं की तयारीला लागा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही होऊ शकतात, महापालिकेची निवडणूक कधीही लागू शकते, आत्ता 2.75 वर्ष झाली प्रशासक राजवट सुरू आहे, तर ह्या वेळेला तुम्ही आमदार झालेत म्हणून पिंपरीतून अधिक नगरसेवक निवडून आणून शहरात पुन्हा स्थापन करण्यात तुमचा वाटा किती राहील किंवा तुम्ही तो उचलणार का आणि त्याची मदत आमदार झाल्यामुळं आत्ता होईल का?
एकतर पिंपरी विधानसभेसाठी मी गेल आत्ताच नाही, गेले 10 वर्षापासून 15 वर्षापासून मी इच्छुक आहे. त्यामुळे पिंपरी विधानसभेतला प्रत्येक भाग, प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक वस्ती आणि प्रत्येक भागातील दरवाजे मला माहिती आहेत. त्यामुळे पिंपरी जरी मी विधान परिषदेवर आमदार म्हणून असलो तरी पिंपरीमध्ये माझं कायमस्वरूपी लक्ष राहील, विशेष लक्ष असेल. त्यामुळे पिंपरी विधानसभेतनं जास्तीत जास्त त्या ठिकाणी नगरसेवक निवडून आणण्यासाठी त्यांना सर्वर्थाने ताकद देण्याचं काम माझ्याकडनं 100% होईल. आणि माननीय महेशदादा असतील, इकडे माननीय शंकर जगताप असतील, उमाताई खापरे असतील, या सर्वांची ताकद आहेच, पण त्याच्यामध्ये भर घालण्याचं काम पिंपरी विधानसभेतले हो घातलेल्या निवडणुकीला आमचे नगरसेवक, भावी नगरसेवक नक्की करतील एवढं मी तुम्हाला सांगतो.
ह्याच अनुषंगाने आणखी एक प्रश्न आहे. तुम्ही म्हणाल की हा वरिष्ठ निर्णय घेतील, परंतु मला यात तुम्हाला विचारायचं आहे की काय वाटतं तुम्हाला, तुमचं वैयक्तिक मत, की ही जी काय आगामी महापालिका निवडणूक आहे ती भाजप जशी मागच्या वेळेला स्वतःच्या बळावर लढली, 77 नगरसेवक निवडून आले, बहुमत मिळालं होतं, तर ह्या वेळेलाही पुन्हा दुसऱ्यांदा जसं राज्यात पुन्हा युतीचं सरकार आलं तसं पिंपरी चिंचवड महापालिकेत पुन्हा भाजप सत्तेत येणार काय? आणि त्याला जोडून प्रश्न आहे की ही पुन्हा तुम्ही स्वबळावर किंवा फक्त भाजपचेच बहुमत मिळेल एवढे नगरसेवक निवडून येतील का?
बघा, लक्षात घ्या, पिंपरी चिंचवड शहरातलं आत्ता जर तुम्ही विधानसभेचं जर तुम्ही चित्र पाहिलं की त्या ठिकाणी आज 70,000पेक्षा जास्त मतांनी माननीय महेशदादा निवडून आलेत, लाखपेक्षा जास्त मतांनी त्या ठिकाणी शंकर जगताप निवडून आले, श्रीरंग बारणेंनाही खासदारकीला आज पिंपरी आणि चिंचवडमधनं सगळ्यात जास्त मतदान त्या ठिकाणी होतं.
बरोबर.
आज अण्णा बनसोडे या ठिकाणी आमदार जरी असले तर आज कुणाच्या साथीमुळं आणि कशामुळे निवडून आले ते सर्व शहराला माहिती आहे. आम्ही तेवढीच त्यासाठी मेहनत घेतली. त्यामुळं भाजपचा वरचष्मा या ठिकाणी 100% आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ही निवडणूक माझं वैयक्तिक मत आहे की स्वतंत्र आणि स्वायत्तच भाजप लढेल आणि यावेळेस आमचा पिंपरी चिंचवडमधील जो नारा असेल तो 100% 100पेक्षा जास्त नगरसेवक आमचे या ठिकाणी येतील, यात काही शंका नाही.
म्हणजे तुम्ही स्वबळावर लढणार आणि 100पेक्षा जास्त जागा मिळवणार हे मात्र नक्की आहे.
निवडून आणणार हो,
पण म्हणजे तुम्हाला असा विश्वास वाटतो का की तुम्ही स्वबळावर लढले तर तुम्हाला 100पेक्षा जास्त जागा मिळतील?
हो, 100%. कारण आमच्याकडे आम्ही मगाशी घेतलेली नावं सगळी ताकदवर नेते आहेत आणि ह्या नेत्यांबरोबर असणारी जी फळी आहे कार्यकर्त्यांची, आमचे सगळे बूथ प्रमुख आहेत, आमचे सगळे कार्यकर्ते आहेत, आमचे सगळ्या महिला भगिनी, महिला मोर्चा आमचा सध्या जोरात आहे. त्यामुळे ही सगळी ताकद भाजपची ही या ठिकाणी लागू शकते आणि 100% वैयक्तिक लढल्यानंतर हा मोठा या ठिकाणी आम्हाला विजय मिळू शकतो.
प्रेक्षको, हे होते अमित गोरखे. त्यांनी थोडक्यात शॉर्ट अँड स्वीटमध्ये आपल्याला सांगितले की आत्ता आगामी जी काही महापालिका निवडणूक आहे त्यात भाजप स्वतंत्रपणे लढून 100च्या वर जागा मिळवणार आहे. त्याशिवाय त्यांनी त्यांच्या पहिल्याच अधिवेशनात जोरदार बॅटिंग केली आहे. अगदी अनुभवी आमदारांना मागे सारत त्यांनी सर्वाधिक प्रश्न विचारले. अगदी कमी कालावधीत 6 दिवसाच्या अधिवेशनात त्यांनी त्या वेळेचा सदुपयोग करून घेत सर्वात जास्त प्रश्न शहरातल्या आमदारात विचारलेत, हे सुद्धा त्यांनी सांगितले. कुठले प्रश्न विचारलेत तेही सांगितलेत. युवकांना भेडसावणारे प्रश्न ते मांडतायत, ह्या पुढेही मांडणार आहेत, ते सुद्धा त्यांनी सांगितले. याशिवाय सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा मुद्दा त्यांनी मांडला तो म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न हा देशाचा सर्वोच्च किताब मिळावा यासाठी ते शेवटपर्यंत प्रयत्नशील राहणार आहेत, जोपर्यंत हा किताब, हा पुरस्कार अण्णाभाऊंना मिळत नाही तोपर्यंत. तसा मुद्दा त्यांनी विधान परिषदेत आत्ता नुकताच उपस्थित केला आहे. आणि त्याशिवाय त्यांनी आत्ताच सांगितलं आहे की अगदी गरज पडली तर ते या मागणीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीसुद्धा भेट घेणार आहेत. थोडक्यात येत्या कालावधीत भविष्यात आपल्याला भारतरत्न हा किताब अण्णाभाऊ साठेंना मिळेल याची पूर्ण आशा वाटते. आपण आलात, वेळात वेळ काढून आम्हाला आमच्या स्टुडिओला भेट दिलीत आणि आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.